नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti 2024 या बाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, पोलीस भरतीला या महिन्यामध्ये सुरुवात होण्याची शक्यता आहे, कारण बरेच जिल्ह्यामार्फत आपल्या जागा या ठिकाणी जाहीर करायला सुरुवात झालेली आहे. तसेच भरतीबाबतचं ऑफिशियली अनाउन्समेंट मित्रांनो या ठिकाणी केलेलं आहे. तर आता आपण पाहणार आहोत की जे बावीस तेवीसच्या जागा आहे हे कोणकोणत्या जिल्ह्यांनी आपले जाहीर केलेले आहे. तर बघा, तर मित्रांनो दोन तारखेला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पोलीस भरतीबाबतची बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली होती. त्यानंतर बरेच जिल्ह्यांनी आपल्या जागा या ठिकाणी जाहीर करायला सुरुवात केलेली आहे. त्यापैकी आहे त्यापैकी कार्यालय पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांनी आपल्या जागा जाहीर केलेल्या आहे. बघा यामध्ये किती जागेची भरती येणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पदाचं नाव आहे पोलीस शिपाई आणि जी एकूण जागा असणार आहे एक्क्याण्णव. यामध्ये एस सी, एस टी, विज अ, भज ब, भज क, भज ड, विमा प्र, O B C, E W S आणि ओपन कॅटेगरी टोटल एक्क्याण्णव जागा असणार आहे. आणि यामध्ये समांतर आरक्षण पण असणार आहे. अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, महिला, सर्वसाधारण. ठीक आहे मित्रांनो, नंतर आहे पोलीस शिपाई चालक. तर मित्रांनो या ठिकाणी चालकच्या फक्त पाचच जागा रिक्त आहे दोन हजार बावीस तेवीसमधल्या. ठीक आहे, तुम्ही यामध्ये पाहू शकता एस टी कॅटेगरी, भज ब, ओ बी सी आणि ओपन कॅटेगरी अशा एकूण पाचच जागा या ठिकाणी आहे. नागपूर ग्रामीणमार्फत आपल्या बावीस आणि तेवीसमध्ये जे काही जागा रिक्त झालेली आहे याची माहिती जाहीर केलेली आहे. तर बघा मित्रांनो, जालनामार्फत पण या ठिकाणी जागा जाहीर केलेली आहे. पोलीस भरतीकरिता उपलब्ध होणारी पदे, तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पोलीस भरतीकरिता उपलब्ध होणारी पदे पोलीस शिपाई या पदासाठी एकूण या बहात्तर जागा आहे. पोलीस भरतीसाठी एकूण बहात्तर जागा या जालनामध्ये भरल्या जाणार आहे पोलीस शिपाई या पदाच्या. ठीक आहे मित्रांनो, जालनामार्फत या ठिकाणी हे जागा जाहीर केलेल्या आहे. यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, एस सीच्या बारा जागा आहे, एस टीच्या दोन आहे, भजबच्या चार आहे, भजकच्या तीन आहे, तसेच विमा प्रचे एक आहे, ओ बी सी एकवीस आहे, ई डब्ल्यू एस चार आहे, ओपन कॅटेगरी पंचवीस आहे. ठीक आहे, टोटल बहात्तर जागेची पोलीस शिपाईच्या जालना जिल्ह्यामध्ये भरल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, बी जे पी मुंबईच्या पेजवर यांनी जाहीर केलेलं आहे, महाराष्ट्र पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई अशी तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती मित्रांनो जाहीर केलेली आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बी जे पीचं मुंबईचं जे पेज आहे ट्विटरवरचं, त्या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे, भरती होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करू शकता.
सतरा हजार चारशे एकाहत्तर जागेला मान्यता मिळालेली आहे आणि एवढेच पदे मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहे. तर मित्रांनो, नागपूर ग्रामीण आणि जालना मार्फत आपल्या जागा या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे. तर इतरही जिल्ह्याच्या जागा या लवकरच प्रसिद्ध केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, ही जी भरती प्रक्रिया फरवरीच्या शेवटी शेवटी होण्याची शक्यता आहे, म्हणजे फरवरीमध्ये तुम्हाला अर्ज भरायसाठी सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर भरतीबाबतचे काही अपडेट आले तर त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.